लहान मुलांसाठी आकर्षक आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. अगदी 0 ते 16 वयोगटातील मुले आणि मुलींसाठी बाबा सूट, लेहंगा सूट, घागरा चोळी, जीन्स टॉप प्रकार, कॅम्ब्रिज, डांगरे यांसारख्या भरपूर व्हरायटी आणि त्याही योग्य किमतीमध्ये. किड्स वर्ल्ड या दालनाला एक वेळ अवश्य भेट द्या. शाखा क्रमांक 1, LG चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक 2, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हारपेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, 9561807777 आणि 8530987777.
मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या रामगिरी नारायण महाराज यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. कराड मुस्लिम समाजाकडून कराडचे DYSP Amol Thakur यांना देण्यात आले निवेदन. दोन धर्मात तेढ निर्माण होण्यासारखे वक्तव्य करू नये, असे कराडचे DYSP यांनी आवाहन केले आहे. तसेच कराडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक KN Patil यांनी सोशल मीडियावर तसेच इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप अशा कोणत्याही ग्रुपवरती कुणी काही पाठवले तर त्याला रिप्लाय देऊ नका, ताबडतोब पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच कुणी पोस्ट किंवा आक्षेपार्ह व्हिडिओ पाठवल्यास त्यावरती पोलिसांची करडी नजर असल्याचेही यावेळी सांगण्यात आले आहे. त्यामुळे अशी कोणीही पोस्ट करू नये, असे आवाहन करण्यात आले आहे. सर्व मुस्लिम बांधवांनी शांततेत याबाबत DYSP Amol Thakur यांना निवेदन दिले. तसेच दोन धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये म्हणून शांतता मीटिंग घेऊ, असे या निवेदनानंतर कराडचे DYSP Amol Thakur यांनी सांगितले. संतोष कदम, SK crime news, Karad.
आपण सर्वजण मुस्लिम समुदायाचे सर्व बंधू इथं आलेले आहात. आमचे अल्ताफभाई, अबू बकर आणि त्यांचं शिष्टमंडळ या सर्वांशी चर्चा झालेली आहे. त्यांनी निवेदन दिलेलं आहे की नाशिकमध्ये जी घटना घडलेली आहे त्यामध्ये आपल्या भावना दुखावलेल्या असल्या कारणाने त्यावरती कारवाई करण्यात यावी, कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या सर्वांचा बद्दल आम्ही त्यांना कायदेशीर मत सांगितलेलं आहे की ही घटनेसंदर्भात संबंधित पोलीस ठाणे येथे ऑलरेडी गुन्हा दाखल झाले आहे. परत त्याच मुद्द्यावरती किंवा त्याच घटनेवरती इथं गुन्हा दाखल करणं योग्य होणार नाही आणि हे कायदेशीर बाबी त्यांनी समजून घेतलेल्या आहेत. परंतु सर्व शिष्टमंडळाचं असं मत होतं की कराड शहरामध्ये मुस्लिम समुदायाला अधिक सुरक्षित वागणूक मिळावी, भावना दुखावल्या जाऊ नयेत, यासाठी पोलिसांनी आग्रही भूमिका घ्यावी. तर त्यांना आम्ही आश्वस्त केलेलं आहे की पोलीस कायम तटस्थ राहणार आहेत, नेहमी कायद्याच्या बाजूने राहणार आहेत. पोलीस आतापर्यंत कराडमध्ये पोलिसांची भूमिका ही कायम कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता झालेली आहे आणि आपल्या सर्वांचं यामध्ये योगदान राहिलेलं आहे. आपण सर्वांनी अडचणीच्या प्रसंगात मदत केलेली आहे आणि एक समाज म्हणून सर्वांनी खूप चांगली भूमिका आतापर्यंत घेतलेली आहे. दोन्ही समाजांनी आतापर्यंत संयमाची भूमिका घेतलेली आहे आणि आज देखील आम्ही आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, कराड शहरचे प्रभारी अधिकारी KN Patil साहेब, आम्ही आणि इथं सर्व उपस्थित सर्व शिष्टमंडळ यांना आम्ही आश्वस्त केलेलं आहे की येत्या काही दिवसात आपण दोन्ही समाजाची एक शांतता मीटिंग घेऊ आणि त्याच्यामध्ये हे जे काही गैरसमज आहेत ते सर्व दूर करून त्याच्यामध्ये परत एकदा आपण जे आतापर्यंत सुरक्षित आणि शांततामय जीवन जगत आहोत ते जगण्यास हातभार लागेल. या सर्व गोष्टींना कराड शहरचे प्रभारी अधिकारी, सर्व शिष्टमंडळ अल्ताफभाई यांच्या अध्यक्षतेखाली आलेल्या या सर्वांनी मान्यता दर्शवलेली आहे. आपण सर्व युवक वर्गांना माझी विशेष विनंती आहे की आपण सर्वांनी, विशेषतः आपण विविध सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असता, तर कुठल्याही टोकाची भूमिका घेऊ नये, कुठलीही तेढ निर्माण करणारे पोस्ट व रिॲक्ट होऊ नये. आपल्याला काही भावना दुखावल्या असतील तर पोलीस स्टेशन 24 तास आपल्यासाठी इथं आहे. आपण वैयक्तिकरित्या इथं येऊन तक्रार दाखल करू शकता, परंतु कायदा हातात कृपया आपण सर्वांनी घेऊ नका. हे तरुण वर्गांना सांगण्याचं विनंती देखील इथे जे आपले जे वरिष्ठ आहेत आपल्या समाजात त्यांनी केली होती. या विनंतीला मान देऊन आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत आणि आमच्याकडनं तुम्हा सर्वांना हेच आवाहन राहील की आपण शांततेची भूमिका आतापर्यंत घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूंनी शांततेची भूमिका घेणं कायम ठेवावं. धन्यवाद.